माझं नाव Preeti Kiran Kale. आम्ही ओतूरचे रहिवासी राहणारे आणि आमचं ओतूरजवळ 1 किलोमीटरवर हॉटेल माळशेज कॉर्नर आहेत. chicken thali, mutton thali, special biryani आणि मासवडी अशा थाळ्या भेटतात. आमच्या मटन थाळीची रेट 250 रुपये आहे. त्याच्यात मटन फ्राय, एक बॉईल, रस्सा, भाकर, राईसची वाटी, कोशिंबीर आणि सुकटची वाटी अनलिमिटेड आहेत. हे सगळं अनलिमिटेड आम्ही देतो. आणि chicken thali पण आम्ही अनलिमिटेडच आहे आमची. चिकन फ्राय, कोशिंबीरची वाटी आणि सुकट वाटी, भाकर आणि राईस, रस्सा, एक बॉईल हे आम्ही अनलिमिटेड सगळं देतो. मासवडीची थाळी आमच्याकडं 150 रुपयाला आहे. ती आम्ही एका प्लेटमध्ये आम्ही 5 वड्या, एक भाकर, राईस, रस्सा, 2 प्रकारच्या चटण्या देतो आणि पापड, लोणचं, कोशिंबीर इतकं अनलिमिटेड आहेत. बिर्याणी आमची स्पेशल आहे. आमची 100 रुपये हाफ प्लेट आहेत. त्याच्याबरोबर आम्ही रस्सा देतो. इथं माळशेज घाटामध्ये फिरायला लोकं येतात. ते खास करून आमच्याकडं जेवणासाठी येतात, कारण ते वर्षानुवर्ष आमच्याकडं जेवत गेलेले आहेत. त्यांना आमची चिकन मटन फ्राय ते फार आवडतं. खास ते जेवणासाठी येतात फिरायला आल्यावर. इथून नाणेघाट, शिवनेरी किल्ला जवळ आहेत. पर्यटकांची फार गर्दी होते. त्यांना फार जेवण आवडतं आमचं. ते वारंवार येत असतात. सगळे मसाले हे आम्ही सगळं घरी बनवतो आणि ते म्हणजे हॉटेलमध्ये जेवण्याचं फील नाही, ते घरगुती जेवण केल्याचं फील येतं. त्यामुळं लोकांना फार आवडतं जेवण. अस्सल आमच्याकडं बोकड्याचं स्पेशल मटण थाळी भेटती. आम्ही हे मसाले सगळे घरीच बनवतो. ते घरी बनवलेले मसाले म्हणजे चविष्ट असतात. जशी पाहिजे तशी आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. ते त्या लोकांपर्यंत त्यांनी चव घेण्यासाठी आपण सगळी आम्ही व्यवस्था करतो. घरीच मसाले बनवतो. 15 वर्षापासून हॉटेल व्यवसाय चालवतो आहे. आम्हाला फार आवड आहे का आपलं घरगुती आम्ही लोकांपर्यंत पोचवतो आणि आम्हाला लोकांचा चांगला प्रतिसाद भेटतो आहे. आम्ही त्यांना घरगुती जेवण देतो. आमच्याकडे जास्तीत जास्त फॅमिली येतात, कारण फिरायला आल्यावर त्यांना आवडतं म्हणून ते येतात. तुम्ही आमच्या ओतूरला आले, माळशेज घाटात आले तर आमच्या हॉटेल माळशेज कॉर्नरला नक्की भेट द्या. नमस्कार, धन्यवाद.